आजचा शुभ दिवस, दिवाळीच्या आरंभीचा पहिला किरण धनतेरस. हा तो दिवस आहे जेव्हा क्षीरसागरातून प्रकटले होते भगवान धन्वंतरी, हातात अमृत कलश घेऊन, आणि त्या दिवसापासून सुरू झाली मानवजातीची आरोग्य आणि संपत्तीची साधना. आजही या दिवसाला आपण फक्त सोनं खरेदीचा सण मानतो, पण खरं धन हे आहे आरोग्य, सौभाग्य आणि चिरंतन समृद्धी. या धनतेरसच्या पवित्र संध्याकाळी जर तुम्ही शास्त्रोक्त पद्धतीने धन्वंतरी देव, कुबेर आणि लक्ष्मी मातेला आव्हान केलं तर तुमचं घर, तुमचं आयुष्य दैवी तेजाने उजळून निघेल. चला तर मग या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया धनतेरस पूजेचा शुद्ध आणि संपूर्ण विधी, 2025चा अचूक शुभ मुहूर्त आणि शास्त्रात नमूद केलेली खरी दिव्य धनतेरसची कथा, जी जाणून घेतल्याशिवाय तुमचं दीपोत्सव पूर्ण होणारच नाही. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका. धन आणि आरोग्याच्या समृद्धीसाठी धनतेरस हा विशेष महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी लोक सोने, चांदी आणि जीवनावश्यक वस्तू खरेदी करतात आणि या दिवशी देवी लक्ष्मी, भगवान धन्वंतरी आणि भगवान कुबेर यांची पूजा केली जाते. देवी लक्ष्मी संपत्ती आणि समृद्धी प्रदान करते, भगवान धन्वंतरी आरोग्य आणि दीर्घायुष्य प्रदान करतात आणि भगवान कुबेर घरात आनंद आणि समृद्धी आणतात. या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान धन्वंतरीची पूजा केल्याने घरात आनंद, समृद्धी आणि आरोग्य येते. हा दिवस व्यावसायिकांसाठी विशेषतः महत्त्वाचा आहे, कारण तो त्यांच्या नवीन वर्षाची सुरुवात आहे. या वर्षी 18 ऑक्टोबर रोजी धनतेरस आहे. आता बघूया धनत्रयोदशीची पूजा विधी. मित्रांनो, दिवाळीचा पहिला दिवस आहे धनत्रयोदशी. तर या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून, म्हणजे सूर्योदयाच्या अगोदर आंघोळ केलेली शुभ असते. तर या दिवशी सकाळीच आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावे. धनतेरसच्या दिवशी मंदिराची स्वच्छता करावी. घरातील मंदिर पूर्णपणे स्वच्छ करावे. स्वच्छ ठिकाणी चौरंग किंवा पाट मांडावा, तो त्याची सजावट करावी. त्यावर भगवान धन्वंतरी आणि कुबेर महाराज व त्यासोबत देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा चित्र लाल किंवा पिवळ्या कापडावर ठेवावे. त्या ठिकाणी शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि कुबेरजींच्या खाली काही तांदूळ ठेवा. देवतांचे आव्हान, गणपतीचे आवाहन करून पूजा सुरू करावी. तिलक आणि फुले, देवतांना चंदनाचा तिलक लावावा आणि तांदूळ, फुले, रोली इत्यादी अर्पण करावी. त्यानंतर पूजा आटोपली की नैवेद्य आणि मंत्र, मिठाई आणि फळे अर्पण करावी. ओम ह्रीम कुबेराय नमः या कुबेर मंत्राचा 108 वेळा जप करावा. स्तोत्र आणि आरती म्हणावी. धन्वंतरी स्तोत्राचा पाठ करावा आणि लक्ष्मी, धन्वंतरी आणि कुबेराची आरती करावी. झाडूची पूजा, नवीन झाडूला लक्ष्मी मानून त्याची पूजा करावी. पवित्र धागा बांधा आणि तिलक आणि तांदूळ अर्पण करावे.
संध्याकाळी दिवे लावावे. संध्याकाळी पीठ किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा आणि तो घराबाहेर दक्षिण दिशेला ठेवावा. धने आणि मीठ पूजेमध्ये अर्पण केलेली धने दुसऱ्या दिवशी तिजोरीत ठेवा. हे धने एका लाल कापडात बांधून तिजोरीत ठेवावे आणि जे मीठ आपण पूजेत वापरलं ते मीठ घरात कुठेतरी पुरून टाकावे. दान आणि प्रसाद तुमच्या श्रद्धेनुसार दान करावे आणि पूजा झाल्यानंतर प्रसाद वाटावा. नवीन झाडूची देवी लक्ष्मी म्हणून पूजा केल्याने घरात समृद्धी येते. ते दान केल्याने सौभाग्य आणि देवाचा आशीर्वाद मिळतो. सोने, चांदी, नवीन भांडी, झाडू, दिवा आणि उपयुक्त घरगुती वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. तर मित्रांनो, आता बघूया शास्त्रात नमूद केलेली धनत्रयोदशीची खरी कथा. धनत्रयोदशीची कथा अशाप्रमाणे आहे. अश्विन कृष्ण त्रयोदशीला धनत्रयोदशीचा सण साजरा केला जातो. या दिवशी भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी, कुबेर आणि भगवान यम यांची पूजा केली जाते. धनत्रयोदशीची कथा भगवान विष्णू, राजा बळी, माता लक्ष्मी तसेच धन्वंतरी देव यांच्याशी संबंधित आहे. धनत्रयोदशीची खरी कहाणी काय आहे ते जाणून घेऊया. शास्त्रात नमूद केलेल्या कथेनुसार समुद्र मंथनाच्या वेळी अश्विन कृष्ण त्रयोदशीच्या दिवशी भगवान धन्वंतरी हातात अमृताचे कलश घेऊन प्रकट झाले. भगवान धन्वंतरी हे विष्णूंचा अवतार असल्याचे मानले जातात. जगात वैद्यकशास्त्राचा विस्तार आणि प्रसार व्हावा यासाठी भगवान विष्णूंनी धन्वंतरीचा अवतार घेतला. धनत्रयोदशीचा सण भगवान धन्वंतरीच्या रूपाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. प्रथमतः ही दिवाळी सत्ययुगातच साजरी केली जात असे. जेव्हा देव आणि दानवांनी मिळून समुद्रमंथन केले तेव्हा या महामोहिमेतून ऐरावत, चंद्र, उच्चस्रव, पारिजातक, वारुणी, रंभा इत्यादी 14 रत्नासह हलाहल विषयी बाहेर पडले आणि अमृत घेऊन धन्वंतरीही प्रकट झाले. त्यामुळे आरोग्याची आद्य देवता धन्वंतरी यांच्या जयंतीपासून दिव्यांचा महान उत्सव सुरू होतो. त्यानंतर या महामंथनातून देवी महालक्ष्मीचा जन्म झाला आणि देवीच्या स्वागतासाठी सर्व देवतांनी पहिली दिवाळी साजरी केली. जेव्हा धन्वंतरी प्रकट झाले तेव्हा त्यांच्या हातात अमृताने भरलेले भांडे होते. भगवान धन्वंतरी कलश घेऊन अवतरले, त्यामुळे त्या निमित्ताने भांडी खरेदी करण्याची परंपरा आहे. प्रचलित मान्यतेनुसार असेही म्हटले जाते की या दिवशी खरेदी केल्याने ते 13 पटीने वाढते. या निमित्त लोक धने खरेदी करून घरी ठेवतात. दिवाळीनंतर लोक या बिया आपल्या बागेत किंवा शेतात पेरतात. धनत्रयोदशीच्या संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाबाहेर आणि अंगणात दिवे लावण्याची परंपरा आहे. या प्रथेमागे एक लोककथा आहे. कथेनुसार एकेकाळी हेम नावाचा राजा होता. दैवी कृपेने त्यांना रत्न नावाचा पुत्र प्राप्त झाला होता.
ज्योतिषांनी मुलाची जन्मकुंडली तयार केली तेव्हा त्यांना कळले की लग्नानंतर अवघ्या 4 दिवसांनी मुलाचा मृत्यू होईल. हे ऐकून राजाला खूप वाईट वाटले आणि त्याने राजपुत्राला अशा ठिकाणी पाठवले जिथे स्त्रीची सावली पडू नये. सुदैवाने एके दिवशी एक राजकन्या तिथून गेली आणि दोघांनी एकमेकावर मोहित होऊन गंधर्व विवाह केले. लग्नानंतर विधीचे विधान समोर आले आणि लग्नानंतर 4 दिवसांनी यमदूत त्या राजपुत्राचा जीव घ्यायला आला. जेव्हा यमदूत राजकुमार आपल्या जीव घेत होता तेव्हा आपल्या नवविवाहित पत्नीचा आक्रोश ऐकून त्याचे हृदय हिलावले. पण कायद्यानुसार त्याला त्याचे काम करायचे होते. यमराजाचे दूत हे सांगत असतानाच त्यांच्यापैकी एका भगवान यमाला विनंती केली, हे यमराज, माणूस अकाली मृत्यूपासून मुक्त होऊ शकेल असा कोणताही उपाय नाही का? दूताच्या या विनंतीमुळे भगवान यम म्हणाले, हे दूत, अकाली मृत्यू हे कर्माचे फळ आहे. त्यापासून मुक्त होण्याचा एक सोपा उपाय आहे, मी तुला सांगतो. तेव्हा ऐका. अश्विन कृष्ण पक्षातील त्रयोदशीच्या रात्री माझ्या नावाने पूजा करून दक्षिण दिशेला दिवा लावणाऱ्याला अकाली मृत्यूचे भय नसते. यामुळे लोक या दिवशी घराबाहेर दक्षिण दिशेला दिवे लावतात. तर ही आहे शास्त्रात सांगितलेली खरी कथा, ही दिव्य कथा, ज्याने धनतेरसचा अर्थ फक्त खरेदीचा दिवस नसून आरोग्याचा आणि आयुष्याचा उत्सव ठरला आहे. या दिवशी धन्वंतरीची आणि कुबेराची पूजा केली तर आजार, दारिद्र्य आणि दुःख यांचा नाश होतो आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद कायमस्वरूपी घरात नांदतो. म्हणून लक्षात ठेवा, धनतेरस म्हणजे केवळ बाहेरच्या प्रकाशाचा उत्सव नाही, तर आपल्या अंतःकरणातील अंधार दूर करून दैवी तेजाचा दीप पेटवण्याचा क्षण आहे. जय धन्वंतरी देव, जय माता लक्ष्मी, जय कुबेर देव आणि तुम्हा सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा. शुभ धनतेरस, शुभ दीपावली. जर ही कथा तुमच्या मनाला भावली असेल तर व्हिडिओला लाईक करा, Bramhandnayak shiv या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा दिव्य संदेश इतरांपर्यंत पोहोचवा, कारण ज्ञानाचं आणि श्रद्धेचं धन जितकं वाटलं तितकं वाढतं.